मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी येडेश्वरी देवीच्या पालखीवर चुन्याचे पाच खडे टाकून आशीर्वाद मागितले. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत नवसाला पावणारी येडेश्वरी देवी अशी ख्याती असलेल्या श्री येडेश्वरी देवी चैत्र पौर्णिमेच्या चुना वेचण्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यांनी चुन्याचे पाच खडे वेचून पालखीवर टाकत मराठा समाजाला आरक्षण मिळू दे असे येडेश्वरी देवीला साकडे घातले. श्री येडेश्वरी देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून मला अनुभव आहे. मी अनेक वर्षांपासून चुना वेचण्यासाठी व देवीच्या दर्शनासाठी येतो. माझं देवीला एकच साकडं आहे की उर्वरित मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे व सरकारला त्यासाठी सद्बुद्धी द्यावी. सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात पत्रकारांनी विचारले असता आमच्यासाठी सर्व राजकीय पक्ष सारखेच आहेत. मी अथवा माझ्या समाजाने कोणालाही पाठिंबा दिलेला नाही किंवा कोणाला पाडा असे सांगितलेले नाही. मराठा समाजाने कुठेही अपक्ष उमेदवारी भरलेली नाही. मी राजकीय माणूस नाही, मला राजकारणाशी काही घेणे देणे नाही. आम्हाला महायुती व महाविकास आघाडी समान आहेत असे प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.